श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारी पुजेत ठेवलेली ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद, माता लक्ष्मीची कृपा म्हणून ही वस्तू तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. आणि ही वस्तू तिजोरीत ठेवल्याने घरात बरकत होईल, पैसा यायला लागेल, आलेला पैसा कमी खर्च होईल, सेव्हिंग जास्त होईल आणि घरात भरभराट राहील. मग ती अन्नधान्याची असेल किंवा धन संपत्तीची असेल, तुम्हाला कधीच पैशाची समस्या जाणवणार नाही. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना मानला जातो, म्हणून मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला पूजापाठ करते, व्रत करते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असते. तर याच शेवटच्या गुरुवारी तुम्हाला तुमच्या पूजेत ठेवलेली ही एक वस्तू दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. मित्रांनो, शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. हा शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महिला पूजाविधी करतात, पूजापाठ करतात आणि त्या पूजेमध्ये पाच फळं, कलश, देवीचा मुखवटा, देवीचा फोटो, सुपारी, हळकुंड इत्यादी गोष्टी ठेवतात किंवा अजून काही गोष्टी ठेवत असतात आणि मग कथा वाचून पूजा करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जेव्हा तुम्ही पूजा उचलत असाल, संध्याकाळी उचलत असाल किंवा दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी तुम्ही पूजा उचलत असाल, तर त्या पूजा उचलताना जेव्हा तुम्ही सगळं पाण्यात विसर्जन कराल शेवटचा गुरुवार झाल्यानंतर, तेव्हा त्यातून पूजेत ठेवलेली सुपारी आणि पूजेत ठेवलेलं हळकुंड हे तुम्हाला घ्यायचं आहे. एक सुपारी पूजेत ठेवलेली आणि हळकुंड, आणि एका कागदामध्ये ते हळकुंड, ती सुपारी बांधायची आहे आणि त्यावर लक्ष्मीवर वाहिलेले आपण तांदूळ असतो, अक्षत असतात, ते सुद्धा घ्यायचे आहेत. दोन तीन अक्षत आणि कलशाखाली जर तुम्ही तांदूळ गहू ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्हाला थोडे घ्यायचे आहे, चिमूट चिमूटभर. आणि हे चारही वस्तू म्हणजे हळकुंड, सुपारी आणि लक्ष्मीवर वाहिलेले अक्षत म्हणजे तांदूळ आणि कलशाखाली जर तांदूळ ठेवले असतील किंवा गहू ठेवले असतील तर त्यातून दोन दोन दाणे तुम्हाला उचलायचे आहेत, त्या कागदात बांधायचे आहेत आणि हा कागद बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीत लपवून ठेवायचा आहे की कोणाचा हात याला लागणार नाही. आणि हे वर्षभर तुमच्या तिजोरीत राहू द्यायचं. दुसऱ्या वर्षी, पुढच्या वर्षी जेव्हा आपण पुन्हा गुरुवार करू तेव्हा तसंच सेम दुसरी पुडी ठेवायची आणि ही पुडी काढून टाकायची. नक्की हा उपाय करा, नक्की लाभ होईल.